AWAZ कसमादेचा. पतसंस्था घोटाळ्यातील अडीच वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला जेरबंद करण्यात नाशिक ग्रामीणच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले असून न्यायालयानं त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. येवला येथील जनता सहकारी नागरी सहकारी पतसंस्था या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, व्यवस्थापक यांनी कटकारस्थान रचून संगनमतानं खोट्या नोंदीद्वारे चुकीचे आर्थिक पत्रके तयार करून संस्थेचे ठेवीदार व सभासदांची फसवणूक करून ठेवी स्वीकारण्याची मर्यादा नसताना जादा व्याजदराचे आमिष दाखवून ठेवीदाराकडून ठेवी गोळा करून त्यांच्या ठेवी परत न देता ठेवीदारांची व सभासदांची एकोणतीस कोटी दोन लाख चारशे पंधरा रुपयांची फसवणूक केल्यानं नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये येवला शहर पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण पोलीस करत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी प्रलंबित गुन्ह्याचा आढावा घेऊन गुन्हे निर्गतीचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, पोलीस उपअधीक्षक श्रीमती जयम करंदीकर यांनी यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे यातील फरार आरोपी दौलतराव शंकरराव ठाकरे यास बोईसर, जिल्हा पालघर येथून ताब्यात घेतले. सदर आरोपिताविरोधात येवला शहर पोलीस ठाणे इथं वेगवेगळे पाच गुन्हे दाखल असून आरोपीस न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयानं त्यास दिनांक तीस ऑगस्टपर्यंत पोलीस कस्टडी मंजूर केली असून पुढील तपास सुरू आहे. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस अंमलदार प्रवीण मासोळे, कैलास काकड, मोहन पवार, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे.